नमस्कार, Life With Ashu या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आज भरली भेंडी करत होते, तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. त्यासाठी मी भेंडी स्वच्छ धुवून घेतली, तिला मधून कट करून घेतली, साईडून चीर मारून घेतली. त्याच्यानंतर मी लसूण, कोथिंबीर आणि जिरे याचं थोडंसं वाटण करून घेतलं होतं. शेंगदाण्याचं कूट मी अगोदरच बनवलं होतं. शेंगदाण्याच्या कुटामध्ये मी हे वाटण घालून घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी घरी बनवलेला काळा मसाला घातला. मला हवा तेवढा तो घेऊ शकता, कमी जास्त. त्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद घातली, थोडा गरम मसाला घातला आणि थोडं चवीपुरतं मीठ घातलं. हा मसाला छान मिक्स करून घेतला आणि तो भेंडीमध्ये छान भरून घेतला. एका कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलं. त्याच्यानंतर तेल गरम झाल्यानंतर ही यामध्ये भेंडी घालून घेतली, छान परतून घेतली, त्याच्यावर झाकण ठेवलं. आता आपल्याला फक्त 2-2 मिनिटानंतर ही सतत परतून घ्यावी लागेल. खाली मसाला लागू नये म्हणून मी झाकणावर पाणी घातलं होतं. आणि तुम्ही बघू शकता आपली भेंडी छान तयार झाली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब नक्की करा.